करजगी जत प्रकरणी मिरजेत मूकनिषेध मोर्चा, सर्वपक्षीय सर्वधर्मीय नागरिकांची मोर्चाला अलोट गर्दी, नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन. उमदी करजगी तालुका जत येथे एका चार वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता आणि या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळी वय वर्ष पंचेचाळीस राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली असून या घटनेचे तीव्र पडसाद SANGLI जिल्ह्यामध्ये उमटत आहेत. मिरजेत ही सर्व स्तरातून तीव्र निषेध व्यक्त केला जात असून निषेध मूकमोर्चाचं आयोजन मिरजेतील सर्व धर्मीय सर्वपक्षीय मूकमोर्चा नागरिकांकडून करण्यात आला आहे. अय्याजभाई नाईकवाडी यांच्या नेतृत्वाखाली आज हा निषेध मोर्चा अलोट गर्दीमध्ये संविधानिक मार्गाने पार पडला. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली आणि यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, अतहर नाईकवाडी, तानाजी सातपुते, चंद्रकांत मेगुरे, अभिजित हारगे, वसीम रोहिले, सुलेमान मुजावर, वहिदा भाभी नाईकवाडी, नरगिस सय्यद, बिलकिस बुजरुग, संगीता हारगे, राधिका हारगे यांच्यासह सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील विविध मार्गावर हा मूकमोर्चा काढून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. महाराणा प्रताप चौक या ठिकाणी सर्व पक्षाच्या तसेच धर्माच्या नागरिकांनी मयत चिमुरडीला श्रद्धांजली वाहून नराधमाला फाशीची शिक्षा करण्याची मागणी केली आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे.
जत करजगी या गावात चार वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून नराधमाने तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह हा पेटीत लपून बिनधास्त हा नराधम फिरत होता. महाराष्ट्रात चिमुकल्या मुलीही सुरक्षित नाही आहेत. गेल्या वर्षभर या महिलांवर, चिमुकल्यांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात सर्वसामान्य जनता न्याय मागत आहे. अशा गुन्हेगारांना त्वरित फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी वारंवार सर्वसामान्य जनतेतून होत आहे. जोपर्यंत अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना जबर शिक्षा, ताबडतोब शिक्षा होत नाही तोवर असे गुन्हेगार रोखले जाणार नाहीत. गुन्हेगार स्वतः गुन्हा मान्य करतोय, त्यांनी साक्ष स्वतःची दिलेली असताना परत त्याची कसली चौकशी करता, असा जाब सर्वसामान्य जनता आज सरकारला विचारत आहे. आपण त्यांच्या चौकशीत वेळ घालवून गुन्हेगाराला एक प्रकारे आपण त्याच्यातील भय दूर करत आहोत की काय, अशी आता आमच्या मनात भीती निर्माण होत आहे. एकीकडे आम्ही मुली वाढवा, मुली वाचवा, मुली शिकवा म्हणत असताना आज आमच्या अतिशय चार वर्षाच्या मुली सुद्धा सुरक्षित नाही याची खंत आज महिला वर्गांमध्ये होत आहे. या सरकारनं याबद्दल ताबडतोब नवीन कायदा आणावा, अशा आरोपीला जिथल्या तिथे शिक्षा दिली जावी. जोवर अशी शिक्षा मान्य होत नाही तोवर असे गुन्हे थांबणार नाहीत. तर या मायबाप सरकारला आमच्या समस्त सर्व महिला भगिनी आणि जन माणसांकडून विनंती आहे की त्या नराधमाला त्वरित फाशीची शिक्षा द्यावी. जिथं त्या नराधमानं हा गुन्हा केला आहे त्या ठिकाणी फाशीची शिक्षा द्यावी, त्याची भर चौकात धिंड काढण्यात यावी आणि जोपर्यंत अशी शिक्षा होत नाही तोपर्यंत असे गुन्हे थांबणार नाहीत, ही आमच्या सर्व ज-, जनतेची एक प्रकारची मनात असलेली भीती आहे.
शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो, पण भारत सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला मी एक सांगू शकतो दिवसात जे काय आहे त्या आरोपीला फाशी द्यावी ह्या आमची मागणी आहे. तर अशा पद्धतीनं कायदा भारतामध्ये यायला पाहिजे ही आमच्या शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. आणि ह्या नराधमाला आजच्या आज जे काही इन्व्हेस्टिगेशन होऊन उद्याच्याला फाशी द्यावी ही माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.